आणि विनंती करतो. फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुमच्या हातातून आणखी वेळ गेली नाही. मराठ्यांचा सन्मान करा, मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा, मराठ्यांचा अपमान करू नका. नाही तर हे आग्या मोवळ असं खवळलंय, तुम्हाला वाटतंय महिले चलतीये, हे फक्त मी गप्प बस म्हणतो म्हणून गप्प बसतेत, नाही तर हे जर करायला लागले तर राज्यात चाक सुद्धा फिरून देणार नाही. तर याला मराठ्याची अवलाद म्हणते. तुमच्या हातातून वेळ गेली नाही, मागण्याची अंमलबजावणी करा. हे मराठी आयुष्यभर तुम्हाला जीव लावतील. पण जर अपमान आता केला आणि पोराला मुंबईत त्रास दिला तर पुणे जिल्हा नारायण गावावरून या नगरीवरूनच तुम्ही ओळखून घ्या पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काय होऊ शकतं. धन्यवाद. जय शिवराय. मला जाऊस्तर तरी सरकार झोपत नाही आता. तुमच्यामुळं आणखीन एक काम झालं. राज्यातले मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकणातले मराठी, तुम्ही जे हे नारायणगावच्या ठिकाणी या संख्येत जमलात ना, ही संख्या महाराष्ट्रातली सुरू झाल्यापासूनची सगळ्यात मोठी जमलेली. ही चीड काय आहे माहिती आहे का? ही चीड या गोष्टीची आहे की सरकार मराठा समाज ओबीसीत असताना देत नाही, खोटे नाटे आरोप करतो, माननीय न्यायदेवतेला पुढं घालतो. कारण हे कालपासून जास्त वातावरण.